लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार? टेन्शन वाढवणारी अपडेट आली समोर. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेत महिला आता फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. फेब्रुवारीचा हप्ता येण्यास उशीर होण्याची शक्यता आहे. कदाचित फेब्रुवारी महिन्यात महिलांना पंधराशे रुपये मिळणार देखील नाहीत. याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेत महिलांना पडताळणी केली जात आहे. पाच टप्प्यामध्ये ही पडताळणी केली जाणार आहे. चारचाकी वाहन असलेल्या महिलांची सध्या तपासणी सुरू आहे. ही पडताळणी सुरू होण्यासाठी अजून आठ दहा दिवस लागण्याची शक्यता आहे. यानंतर त्यांचा अहवाल शासनाला पाठवला जाईल. त्यानंतर निर्णय घेतला जाईल. पडताळणी झाल्यानंतर पंधराशे रुपये दिले जातील. यासाठी मार्च महिना उजाडेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र या योजनेच्या हप्त्याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही.